नमस्कार मित्रांनो, आज आपण मोबाईलवरती सातबारा ओपन करणार आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे प्रत्येक मोबाईलमध्ये आपल्याला एक क्रोम ब्राउझर दिसेल. तर क्रोम ब्राउझरवर जाऊन अशा प्रकारे आपल्याकडे एक नवीन पेज ओपन होईल. तर इथं आपल्याला सातबारा असं टाईप करून डायरेक्ट आपण सर्च करू शकतो. पहिलीच वेबसाईट येईल आपल्यावर. तर या पहिल्या वेबसाईटवर क्लिक करून आपल्याला या सातबाऱ्यावर आपण जाऊ शकतो लगेच. तर तुम्ही बघू शकता, ही वेबसाईट आहे महाभूलेख, त्याच्यावर क्लिक करून आपण पुढे जाऊ शकतो.